वायमध्ये एक मुलगा आला तिथं, वय बी घेऊन शाने असं काहीतरी वस्तू होती त्याच्यापाशी, अजून मोबाईल असेल.
हा.
तर म्हणला, ताई, तुमचा कल कुठल्या साईडला आहे द्यायचा, मत द्यायचा?
हा.
तर म्हणलं, मी हे खंडाळा तालुक्यातली, मी वाय तालुक्यातली नाही. बरं, असा कुठलं पण असा शरद पवाराकडे तुम्ही जाणार का मकरंद आबा? तर म्हणलं, आ, मकरंद आबा इथं आहे ना वाय तालुक्यात. तर म्हणलं, आम्ही खंडाळा तालुक्यात आहे.
हा.
अहो म्हणलं, त्यांचीच माणसं तिकडे बी आहेत, मग तुम्ही कुणीकड? ह्या का म्हणलं, आम्हाला जर बहिणीला जर ती भाऊबीज जर भेट देत असत्याल, काहीतरी बहिणीला जर आनंद करत असत्याल, तर आम्ही पण भावाचा आनंद करणार. आम्ही तरी भावाला का मन निराश करू? मग झाला खुश.
अगं I I I I Ladki Bahin Yojana का?
हा, मग बहीण बहिणी भावाने जर बहिणीचा लाड केला तर बहीण तरी काय भावाचा लाड करणार नाही का?
आता काय खरं नाही बरं का, होय.
हा.
लाडकी बहीण योजना जोरात चालली. अहो, तुम्ही भरले का सगळ्यांनी फॉर्म?
वरलं की.
सगळ्यांनी भरले होय?
वरलं.